Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगली जिल्ह्यातील 10 लाख ओबीसी मते ठरणार निर्णायक. ओबीसी मतदारांच्या निर्णयाकडे लक्ष.
11वी 12वी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
Doctor DY Patil public school Vita येथे नर्सरी ते इयत्ता 8वी प्रवेश सुरू. फोनिक क्लास, सर्वोत्तम activities, mind power, communication skill, fearless discipline. Pre प्रायमरीसाठी टाटा early age solution. प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड खेळातून शिक्षण, प्रॅक्टिकल व क्रिएटिव्ह लर्निंग, मुलांची वैयक्तिक काळजी तसेच तज्ज्ञ अनुभवी शिक्षक. भव्य कॅम्पस, 50,000 स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान, सर्व खेळांचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण, डान्स, म्युझिक, गिटार प्रशिक्षण. लवकरात लवकर प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचे भविष्य उज्ज्वल करा. सांगली जिल्ह्यात लोकसभा निवडणूक सुरू झाली असली तरी इथल्या ओबीसी मतदारांनी आपले पत्ते अजून ओपन केलेले नाही. सांगली जिल्ह्यात ओबीसींचे जवळपास 10 लाख मतदान आहे. मात्र हे मतदान कोणाच्या पारड्यात पडणार याकडे सर्वांच्या नजरा लागलेत. एकीकडे छगन भुजबळ, विजय वडेट्टीवार, gopichand पडळकर, संजय विभुते या राजकीय मंडळींनी काम पाहिलं. तसेच युवा नेते संग्राम माने यांनी शेतकरी, तरुण, ओबीसी बांधव यांच्या न्याय मागण्यासाठी लढा उभा केलाय. त्यांनी वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून ओबीसी समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. संग्राम माने हे ओबीसी समाजाचा अराजकीय चेहरा म्हणून राज्यात परिचित झालेत. ओबीसीचं आंदोलन जरी थांबलं असलं तरी माने यांनी सांगली जिल्ह्यात अजूनही गावोगावी बैठक घेऊन ओबीसी समाजाचं काम सुरू ठेवलं आहे. याच कामाची दखल घेऊन ओबीसी समाजाने संग्राम माने यांना डोक्यावर घेतलंय. त्यामुळे भविष्यात ओबीसी समाजाचा चेहरा म्हणून संग्राम माने यांच्याकडे पाहिलं जात आहे. सध्या सांगली जिल्ह्यात ओबीसींची मोठी मतं आहेत. ही मतच लोकसभेचा निकाल ठरवणार आहेत. परंतु या समाजानेच अजून भूमिका जाहीर न केल्यानं सर्वांच्या नजरा मात्र याकडे लागल्यात. बघूयात आता याबाबत ओबीसी समाजाचे नेते संग्राम माने हे काय निर्णय घेतात का, हे मात्र पाहावं लागणार आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.